वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती विशेष भोगीची थाळी कशी बनवायची ते इथं बघणार आहोत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी केली जाते. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. हिवाळ्याच्या दिवसात हिरव्यागार टवटवीत अशा पालेभाज्या, तृणभाज्या आणि फळभाज्या येतात, म्हणून ही भाजी केली जाते. ही खूप जुनी पद्धत आहेच. त्याचबरोबर या दिवशी आपण खमंग अशी बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते. रेसिपी खूप सोपी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं सर्व भाज्या मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेल्या आहेत. एक वाटी घेवडा, अर्धी वाटी पावटा, अर्धी वाटी हिरवा वाटाणा, अर्धी वाटी सोललेले हरभरे, अर्धी वाटी शेंगदाणे एक तासभर भिजत ठेवायचे, एक वाटी चाकवत, अर्धी वाटी कांद्याची पात, 2 इथं वांगी घेतलेले आहेत. वांगी काळी पडतात म्हणून भाजी करायच्या टायमिंगला चिरणार आहे. पेरू घेतलेला आहे. 10 ते 12 आंबट बोरं. इथे अर्धी वाटी लसणाची पात घेतलेली आहे. लसणाच्या पातीने भाजीला टेस्ट छान येते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लसूणही वापरू शकता. मी इथे लसणाची पात वापरणार आहे. भोगीच्या भाजीला लागणारं वाटण बघूया. इथे मी एक वाटी कांदा घेतलेला आहे, उभा चिरलेला एक वाटी कांदा, 4 ते 5 तुकडे आल्याचे घेतलेले आहेत, 10 ते 15 लसूण पाकळ्या, पाव वाटी फुटाणे घेतलेत, पाव वाटी सुक्कं खोबरं घेतलेले, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. हे सर्व साहित्य तेलावरती खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे बघा, मी सर्व साहित्य तेलावरती भाजून घेतलेलं आहे. जर हे तुम्ही तेलामध्ये छान खरपूस भाजलं तर भाजीला टेस्ट छान येते. हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तीळ टाकायचेत. आता त्याच्यामध्येच तळलेले फुटाणे घालायचेत. इथे सर्व आधी सुके जिन्नस मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. फुटाणे घालून झाले की तळलेले सुके खोबरे घालून घ्यायचेत. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम बारीक होतं ते, अजिबात जाडसर त्यात राहत नाही. आता हे बारीक झाले. आता त्यामध्येच राहिलेले सर्व जिन्नस घालून घ्यायचे. तळलेला कांदा, आलं आणि लसूण हे सर्व त्यात घालून घ्यायचे. आता त्यामध्येच मूठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून झालं की थोडंसं त्यात पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची.
तर अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घ्यायची. वाटण बारीक करून झालं की गॅसवरती एक पसरट कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचे. ह्या भाजीला तेल जास्त लागतं, त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचे. पसरट कढई का घ्यावी तर भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते हलवता आल्या पाहिजेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्येच लसणाची पात घालायची आहे. जर नसेल तर तुम्ही लसूण पण टेचून घालू शकता. इथे मी राहिलेली पात नंतर वापरणार आहे. पात थोडीशी तेलामध्ये भाजली की त्याच्यामध्येच जे आपण वाटण बारीक केलेलं आहे ते वाटण घालायचे. हे सगळं वाटण त्या तेलामध्ये टाकायचे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि हे तेलामध्येच मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत वाटणाला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत हलवत राहायचे. तर इथं बघू शकता की चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच की आपला मसाला चांगला परतलेला आहे. आता यामध्येच कोरडे मसाले घालायचेत. त्यामध्येच 1 चमचा घरचं काळं तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण आणि अर्धा चमचा हळद. हे सर्व मसाले त्या वाटणामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनटं हे परतत राहायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये चांगले मसाले परतले गेले पाहिजेत. तर इथं चांगला मसाला परतलेला आहे आणि मसाल्याला तेल पण चांगलं सुटलेलं आहे. आता यामध्येच आपण सगळ्या भाज्या घालणार आहोत. त्यामध्येच 1 वाटी घेवड्याची शेंग, अर्धी वाटी पावटा, अर्धी वाटी हिरवा वाटाणा, अर्धी वाटी हिरवे हरभरे, अर्धी वाटी भिजत ठेवलेले शेंगदाणे, अर्धी वाटी गाजर, त्यामध्येच पेरूचे काप आणि आंबट बोरं, त्यामध्येच कांद्याची पात, त्यामध्येच चिरलेले वांग्याचे काप, 1 वाटी चाकवत आणि शिल्लक ठेवलेली लसणाची पात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना मसाला पूर्ण भाज्यांना लागला पाहिजेत.
तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व भाज्या आणि मसाले मिक्स करून झाले की त्याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं ह्या भाज्या वाफलून घ्यायच्यात. ह्या भाज्या जर वाफलून घेतल्या की पटकन शिजल्या जातात. तर हे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगल्या वाफलून घ्यायच्यात. 2 ते 3 मिनिटांनी बघू शकता की भाज्या पण चांगल्या वाफलेल्या आहे आणि कलर पण छान आलेला आहे. आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली मसाला लागला नाही पाहिजेत आपला. आता त्यामध्येच पाणी ॲड करायचं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण काढलं होतं त्यामधलंच पाणी ॲड केलेलं आहे. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मला भाजी लपथपी करायची आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे. जर तुम्हाला भाजी रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता पाणी ॲड करून झालं की हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला एक उकळी आणून द्यायची आहे. भाजीला चांगली उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवायचे. 5 ते 7 मिनटं ही भाजी चांगली शिजून द्यायची. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मकर संक्रांतीला लागणारा राळ्याचा भात कसा बनवायचा तो बघणार आहोत. इथं मी अर्ध वाटी राळे घेतलेले आहेत. हे तुम्हाला कुठेही किराणा दुकानात मिळून जातील. ते स्वच्छ करायचे. स्वच्छ करून झाले इथे गॅसवरती एक पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी राळा असेल तर त्याच्यात 3 पट पाणी ॲड करायचे. त्यामध्येच चवीनुसार मीठ घालायचे. आता त्यामध्येच 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तुपाने भात मोकळा होतो, चिकट होत नाही, म्हणून साजूक तूप घालायचे. आणि तूप घालून झालं की पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची. राळ्याचा भात शिजवताना थंड पाण्यात न शिजवता उकळत्या पाण्यातच शिजवायचा आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये राळं घालून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आणि हे असंच मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनटं शिजून घ्यायचे. 5 ते 7 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की भाजी चांगली शिजलेली आहे आणि त्याला छान तर्री पण आलेली आहे. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. तर आपली ही चमचमीत भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता त्याच्यावरतीच थोडेसे पांढरे तीळ भुरभुरायचे.
आता आपण खमंग अशी बाजरीची भाकरी बनवणार आहोत. इथे मी काटवट घेतलेली आहे आणि त्यामध्येच एक मूठभर बाजरीचे पीठ घ्यायचे. बाजरीचे पीठ घेऊन झाले की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आणि बाजरीची भाकरी खमंग होते. मीठ घालून झाले की बाजरीचं पीठ आणि मीठ मिक्स करायचे आणि त्यामध्येच थोडं थोडं पाणी घालत राहायचे आणि घट्टसर गोळा मळायचा आहे. एकदा जास्त पाणी घालायचं नाहीये, लागेल तसं पाणी घालायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे. जर पीठ चांगलं मळण्यात नाही आलं तर तुमची भाकरी अशी मऊसूत होत नाही, वाताड होते. म्हणून जेवढं जमेल तेवढं पीठ चांगलं मळून घ्यायचे आणि पीठ मळताना हाताच्या पंजाचा वापर करायचा आहे आणि जोर देऊन हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे पीठ चांगलं मळून घ्यायचे. पिठाचा असा गोलाकार उंडा करून घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर असा गोलाकार घेऊन झाला की इथं काटवटीमध्ये थोडंसं पीठ खाली टाकायचं आहे आणि त्याच्यावरती हा गोलाकार उंडा ठेवून थापून घ्यायचा आहे. थापत असताना हे असं गोलाकारमध्ये सतत फिरवत राहायचे, म्हणजेच तुमची भाकरी अशी गोलाकार होते. आणि थोडीशी भाकरी थापून झाली की त्याच्यावरती काळे तीळ टाकणार आहे मी. तुमच्याकडे जर नसतील काळे तीळ तर तुम्ही पांढऱ्या तिळाचाही वापर करू शकता. इथे मी काळे तीळ टाकणार आहे. काळे तीळ टाकून झाले की ते थापून घ्यायचे, म्हणजेच की तुम्ही भाकरी भाजताना ते निघणार नाही. म्हणूनच की निम्मी भाकरी भाजत आली की तीळ टाकून घ्यायचे आणि परत एकदा थापून घ्यायचे, म्हणजे की आपले टाकलेले तीळ निघणार नाहीत. आता दोन्ही हाताने परत एकदा गोल आकारमध्ये फिरून घ्यायचे. तर आपली भाकरी तयार झालेली आहे. इथे गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा खूप जास्त गरम नाही करायचा, गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती भाकरी टाकून घ्यायची. तिळाची बाजू खाली करायची आणि पिठाची बाजू वरती करायची आहे. आणि आता त्याच्यावरती पाणी लावून घ्यायचे. पाणी थोडंच घ्यायचं आणि हाताने गोलाकारमध्ये फिरून घ्यायचे. कुठंच भाकरी अशी कोरडी ठेवायची नाहीये. सर्व बाजूने चांगलं पाणी लावून घ्यायचे. पाणी लावून झालं की भाकरीवरचं पाणी सुकलं की भाकरी पलटायची आहे आणि परत गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता खालची बाजू पण चांगली भाजली की परत हे भाकरीची खालची बाजू तव्यावरती टाकायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की भाकरी आपली टम्म अशी फुगलेली आहे. भाकरी छान खरपूस भाजलेली आहे आणि इथं आपला राळ्याचा भात पण चांगला शिजलेला आहे.
इथं भाजी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे एका साईडला राळ्याचा भात, त्याचबरोबर तिळाचे लाडू, ओला कांद्याची पात आणि त्याचबरोबर खमंग अशी बनवलेली बाजरीची भाकरी. तर अशा प्रकारे आपली मकर संक्रांती स्पेशल भोगीची थाळी तयार झालेली आहे.